अक्षू आली शाळेतून. तर अजनाळ्यातून खाऊ आलाय असा, आणून खाल्लं पण ह्यातलं. तर अनारसे आणि चकल्या. तर आज रविवारचा बाजार, तर भाजी पण आणायची होती आणि तसंच ना मसाला करायचा होता, म्हणून मिरच्या आणि सगळं साहित्य मसाला करण्याचं घ्यायचं होतं. तर इथं मिरच्या घेतल्या आम्ही आणि बेडगी मिरची आणि ते मिरच्यानुसार त्यांनी सगळं साहित्य पॅक करून दिलं होतं त्यांच्या अंदाजानुसार. तर आम्ही इथं घ्यायला लागलो होतो आणि खूप असा खाट उठला होता ना, तर मी साईडलाच उभे राहिले होते. आणि इथं पटापटा किती फास्टमध्ये त्यांची सवय झालेली असते ना, तर ती बघा बरोबर अगदी जेवढं आपण मिरच्या घेतो त्यानुसार सगळं अगदी साहित्य आपल्याला ना फास्टमध्ये चाललं होतं त्यांचं द्यायचं. आणि हे बघा इथे यांनी बसले होते, दालचिनी खात होते, ठसका लागलाय म्हणून. आणि यांनी आज अजनाळ्याला गेले होते ना, तिथून चकली, अनारसे ह्यांच्या मित्राच्या आईनं ना भरपूर असे दिले होते. खूप छान अनारसे झाले होते, आम्ही ते खाल्लेसुद्धा. आणून तर लगेच चकली संपवली पण. तर ना असं सगळं ना अगोदर भाजी घेतलं, नंतर सगळं हे मसाल्याचं साहित्य घेतलं होतं आणि नंतर मग घरी आलो आम्ही. तर अनुसाठी काय आणलं? अनुला कॅडबरी आणली होती, पण अनुला आणला पेढा 5 रुपयाचा. काय नाव आहे गायचा? लकडी. हा सॉरी, 10 रुपयाला आहे वाटतं लकडी पेढा. तर छान असतो, लकडी नाव आहे ना, लकडी पेढा म्हणून. 10चा असा गोलगोल.
लाकड खायची सवय नाही, पेढा खायची.
तर भाजी घेऊन आत्ता आलो, भाजी आणि त्याबरोबर सगळं मसाल्याचं साहित्य आणलंय. तर आता मसाल्याचं साहित्य आणलं, आता काम लागलं उद्यापासून. तर मिरच्या उन्हाला लावा, निवडा, बाकीचा मसाला सगळा निवडा. आता मला उद्यापासून काम आहे. तर मिरच्या काय ओल्या नाही आहेत, वाळलेल्याच आहेत, पण तरी थोड्याशा आपल्या उन्हाला लावायच्या. तर एका दिवसात पण होऊन जाईल, पण मी केलं तर, नाहीतर 2 दिवस लागतील. पण मिरच्या आहेत म्हणजे सुकलेल्याच आहेत. तर आता भाजी सगळी भरून ठेवायची आहे फ्रीजमध्ये निवडा निवडी करून.
तर वाटाणा अगोदर निवडायला लागले. तर वाटाणाच आता करायचा, आणलाय म्हणल्यानंतर तर केला पाहिजे पहिल्यांदा. आणि सीझनचा वाटाणा आता आणलाय. तसा आलाय, बरेच दिवस झाला आणला नव्हता, पण 2 आठवडे तर आणलेला आहेच, आता आणला पण. तर आता म्हणलं वाटाणा अगोदर निवडूया आणि वाटाण्याचं भाजी करायची आहे. आणि पालेभाज्या पण अजून आहेत भरपूर, तर पालेभाज्या पण सगळ्या आणल्या. तर चकवताची भाजी, मेथीची भाजी, माझी आवडीची करड्याची भाजी, तर अशा सगळ्या भाज्या आणल्या. आणि आता मी वाटाणा निवडायला, तर वाटाणा निवडायला आणू मला लागली मदत करायला. काय करते? मदत करते ना? मदत करायला लागली आणू. का करते तू मदत मला? तर ती अशी कामात मदत करते आणि परत म्हणते मला देखील मोबाईल बघायला. मी तुला मदत केली ना, मी काम केलीत की नाही तुझी, आता देखील मग मोबाईल अशी करते परत मला, होय की नाही? मग सांग की. चला आता सगळं भाजीपाला ठेवते भरून. भाजीपाल्याबरोबर ना मसाल्याचं पण सगळं साहित्य आणलंय. तर मिरच्या, बेडगी मिरची आपली, आणि हे सगळं साहित्य किती लागते ते त्यानुसार त्यांचं त्यांनी दिलेलं आहे. तर आता मसाल्याचं साहित्य आणलंय सगळं.
फुलपाखरू.
तर आता माझ्या सगळ्या भाज्या निवडून झाल्या. मेथीची, नंतर वाटाणा निवडला, मेथीची भाजी, आपली चकवताची, करड्याची, सगळ्या भाज्या निवडल्या. फक्त घेवड्या शेंगा तेवढ्या ठेवल्या. सगळं फ्रीजमध्ये भरून झालं आता.
तर या इथं अक्षू लागले चपात्या करायला आणि ही चपाती बघा अशी काय कडाला टाकले, मध्ये टाकके. तर असं गोळे करून घेतले आधी आणि आता लागले चपाती करायला. आणि या इकडं भाजी आपली झाली. तर कशाची केली दाखवते तुम्हाला. तर ही भाजी मस्त अशी आपली तयार झाली. मटर पनीर केले, तर वरून चीज टाकले. खूपच सुंदर दिसते भाजी, बघताच तोंडाला पाणी सुटलं. तर आता आपली भाजी झाली, चपात्या अक्षू लागली करायला आणि आणू आलीच बघा तवर. झाला का अभ्यास तुझा? तर अनु अभ्यास करत होती मोबाईलवर है ना. तर भात पण झालाय आपला, जिरा राईस दाखवते. तर आता कुकरला जिरा राईस लावला होता, तो पण झालाय.
गाणू गप्प बस.
आणि इथं ना निवडून ठेवलंय सगळं, आता हे गोळा करून लोटायचंय.
तर चपाती झाली, भाजी पण, आणि आता मी लागली बीट चिरून घ्यायला. तर ना छान अशी भाजी झालेली दिसतीये, अजून खायचे. आणि अक्षून बघा चपाती केवढी छोटी छोटीशी केली.
तर कणिक मळून ठेवली होती, अक्षुना चपाती केल्या आणि आता सगळं आवरलं, आता जेवण करायला लागलंय छान असं. तुम्ही पण या जेवायला. तर अनुचं बघा कसं निरीक्षण चालू आहे. ह्यांचं चाललंय मोबाईल दुरुस्तीचं काम, डिस्प्ले बसवायचं आणि हिचं बघा चालू आहे तिथं वाकून बघायचं. तर कुठं चढवून गेली आहे बघण्यासाठी, सोप्यावरनं चढून तिथं थांबली आहे. ह्यांचं बघा अभ्यास राहिला आणि खेळायचं चालू आहे.